आयुष्यात सगळ्यात अवघड आहे इजलेली चूल पेटवायला, पेटत नाही लवकर.
दोन मिनिटात वाईट.
यो आपला जेवण करणारा आचारी मी नाही बरं का, यो आचारी क्वालिटी जेवण करतोय यो, जरा बघून घ्या.
बारक बघू लाग.
नाही बाबा, काय म्हणायचं नाही.
अरे ती काय आहे? अहो काय त्या आदम्यापाशी दोन तास बसलो तवा कुठे त्यानं तोडलं तोडलं ते तोडलं. बारका पीस आहे का योग तरी? ही बघा डुकरं तोडलं का तोडलं असलं मोठं काय असं कसं सांगा तुम्ही आता. ए बाबा ते हळद आणजा तेवढी. थांब की हळद टाकताना वाईस कर नुसतं तेवढंच घेऊन सारखा मा- याला दाद्याला मारत जा.
अजून आहे का? झालं ना, तेवढंच आहेत ना?
ज्याला घेतो नाही व्हिडिओ.
तर बोलतोय का?
काय खाऊ लागा आमच्या उडान. ए लगेच
हात घालला नाही एका नाही.
हा.
एकानच घाला.
जरा जाट नाही जरा.
हा बाया काय तुम्ही टाकणार व्हिडिओ तुम्ही
घाला.
अर्धा मसाला आहे का बच्चा अर्धा?
तुम्ही जरा टाकणार.
मी आहे की संकट बाबा, काही विषय नाही.
हा, अजून लागेल मला वाटतं.
मग टाक की अजून, घे अजून हळद. पाच किलो तू टाकले, एका किलोची हळद.
ए, घेऊ नको की तिकडं आहे यार.
कडू लागतं परत.
हो काय, बस झालं.
हम्म, बस झालं.
काय सगळं पाच रुपयाची पोडी.
आता राहिले कुठं
हम्म, त्याला दूर.
त्या लोकांना टाकता दिसले नव्ह का?
बाद झालं मग.
मस्त पैकी भावानं कालवून घेतलं पण काय नाही.
घालावतो
काय चिटकूया का त्याला?
ए कांदा टाक की.
कोण घेतला आता कांदा टाकतो आता.
बाग्या बिग्या मग तुझ्या इसलेला.
आमच्या दोघात बघा बघा चालतंय.
आलं मग. कांदा आली जळून.
हॅलो बका बका बका.
बाद झालं.
कांदा.
मटण हलवलं पाहिजे. बाद झालं, कांदा नको आता.
अरे आता दिसतंय पराती बी बारकी दिसते.
एवढा भाव आमचा उभीला बसलाय तरी पूर्ण पॅक झालाय हा. याला माणसानं गडीवलाय का? <laughs>
हा लागला टाकायला.
पाच किलो.
हॅलो
पाच किलो मटन, पाच किलो खा की खा.
हा, बोल की. हा, खायला लागली.
भगवान चूल पेटवल्या व्यवस्थित. निकल्या कुत्र्याच्या.
दोन आणल्या त्याच्या दोन आणली.
बघा संध्याकाळी तो मसाला.
रांग लागल्या माझ्याकडे तिने ब्लॉक बरं झालं उलट.
आमच्या पार्टीची मेन तीन लोक आहेत ती तुम्हाला दाखवतो. यो कांदा लिंबू चिरणारा आमचा दिग्विजय भाऊ, मेन आचारी अनिकेत भाऊ जो आचारी आहे आणि सगळं नियोजन यांच्या अंडरखाली व्हायला लागले. आणि ही दोघं बिनकामाची, खायला कारण धरणीला बार, काय कामाची नाही, नुसता टाइमपास चालू आहे यांचा. आणि हे आमचे मेन अतुल बाबा, ही मेन काय ती, कारण ही सगळी वस्ती त्यांची आहे. सपला विषय. तसं आमच्या पार्टीत ह्या दोघीसनी पण घेणार होतो, पण या दोघी शाकाहारी आहेत त्या. या म्हणले तर आम्ही चिकन मटन काय खात नाही. मग अनासनी या दोघीसनी गावात टाकलं या आणि यांचं नियोजन झालंय. आता आमचं फक्त राहिले.
शिजलंय का मटण बघतो. शिजलंय.
पण ते नाही शोधायचं म्हटलं.
काय काय पुढं चक्कर बाबा डोंगाने कापायला. अरे असू दे का.
आणि पाणी वर.
आपल्याला पाणी आता.
विषय गरगरीत झालाय पण हा.
अरे झाड आहे का?
शिजलंय.
हम्म.
बसली बस. होय. एका साईडला आहे, एका साईडला आहे.
हे घाल बघा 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 बघा. तू ओलं घाल नकोस, कशाला घाल?
अजून शिजायचंच आहे बे.
अरे पंच्याण्णव झाले वाटत.
माझं मला दोनशे द्या, माझं मला दोनशे द्या, मी आपल्या घरला जातो.
काढा पंच्याण्णव राऊंड काढ.
बरं दे जातो. दोनशे रुपये मी लगा
थांबा घेऊ नको, थांबा
ए बास
आंबऱ्याच्या चार वाजता देतोय.
घेऊ नको, नाही
असलं कसलं जेवण केलंय तुम्ही?
अरे बास
सपणार नाही. थांब माग घेऊ नको,
दे बसणार की
गाडी बस की जा.
अरे बास
थांब माग घेऊ.
तू हातात दे. या हातात दोनशे, ह्या हातात किल्ली दे.
बास बास
ए, जा त्याला
अरे बास.
त्या ये पुढे. त्या काढल्या पै ये. ये इकडे आहे मी. अरे म्या पुढे होय.
पाच किलो होय का?
तयार झालाय मग.
आचार्यानं मसाला टाकलाय आता आमच्या.
कोणाच्या ना? वेळेला काय चौघांनी ऍड केलं नाही बरं का? मी शुभ्यात जात नाही.
ते चौघांनी रील्स शेअर करतोय ते करणार नाही.
मी शुभ्या मी
त्याला जेवण पाहिजे.
हा.
कंटेंट पाहिजे नुसतं भावाला फक्त.
बाजूला चटणी टाकून.
उष्णता उठली तरी चालेल पण चिकन खाणार.
हम्म.
आता झालं शंभर टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वर आले.
जाळ कमी करा, विषय सोडून द्या. आरा उचलून ठेवा खाली बघून.
कसं वाटलं?
ओले
करते पण करत भारी बोललास बरं का आता.
ओले.
कसा वाटला? आचार्याची तारीफ कर. थांब की जरा व्हिडिओ.
शेण हे ह्यात काय
खराट लागते रे,
अभ्या, ए अभ्या,
तिखट कर, बरं वाटत नाही
मीठ लागतंय
ए अभ्या,
त्याशिवाय.
यार, तिखट नाही लागत.
हो, ते काटले असू द्या असं.
मागल्या वेळी काय तिखट झालं माहितीये का?
अभ्या.
आ, तुला हलवून वाढलं, कड दिलेला ना अजिबात त्याने.
हलवून काय पांढरा
होय.
काय म्हणायचं
ए मागल्या वेळी तिखट झालं नव्हतं ते.
अरे काय करायचं सांगा लवकर टाकतील.
ए
ए अंक्या, आज व्यवस्थित जा.
शुभ्या चव बघ की. वे प्रॉपर विषय.
मग असं
जरा कड दे की जरा हलवून लाकडं.
त्याने अप्रूव्हल काक्याला तिखट सण होत नाही, काक्याकडे दे. त्याने अप्रुव्हल आधीच दिलं या भावाना आपल्या.
पण
आणखी तिखट जरा काढ बरं, तिखट आहे का बघ.
याला भावाला आवडलं म्हणजे विषय संपला.
हम्म.
उचलून ते ठेवायची.
सगळ्याच आवडलंय बरं का आपण ते.
आला का?
कॅमेरा ओळखून आणलाय मी. कर बंद.
दाव काय तुला, दाव काय, दाव काय तुला?
फोकस टाकते, झूम करते.
लॉग लॉग
शाळेत आणि
ए दादा नाही
हे ते गेट लाव, गेट लाव, चल गेट लाव.
घेतला.
कांदा
मटण वाढ किती आहे? कांदा असतो ते मटण वाढतो.
कांदा आहे कांदा.
ए आता तुझी ताटा जाईल.
त्यातला हाड काढून
हे म्हणा जाईल.
माझा आहे.
कोणाचा आहे?
माझा आहे.
हे कोणाचा आहे?
माझं.
इकडली तर सगळी भागली ती. बिरू फाडलं धरून राहिलेला आधार काय आमचा भाव खाणार आहे ती. तुम्ही दिसते जरा या टोपान कसं भरले वळडायला लागले तरी याला कळना.
अलीकडे तुझा तुझ्या प्लेटा लक्ष नव्हतं.
आबी सगळं केलं पण आबीन मला
किंमत कशी विचारली? आणि करायची नसते.
झालेलं नाही.
मॉडेलला
नको गाडी आम्हाला.
एक पंधरा लय होती ती, पण गाडी शेवट आहे.
शेवट आहे तर मग नको.
ते चार जागी बघून घासायला.
कधी नव्हते आमच्या भावांना आज भगुलं घासायला घेतलं या.
हा, काय व्हिडिओ चालू हा.
काय करायचं सांगा तुम्ही? कसलं भगुलं घासतंय, खतरनाक भगुलं घासायला लागलं या.
ए, चल चल. या बा हवणे नाही का?
पाच जण वर्ष गाडी.
हवणे नाही का तू?
हे बघ लुकती की
ए, चल पुढे, थांब, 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 थांब.
नाद खुळा पार्टी झाली आमची. आता आम्ही सगळी निघालो आपापल्या घरला. थंड लय वाजायला लागल्या आणि सगळी आता थंडीनं काकडायला लागल्यात. मागाच्या ऊन होतं, त्यामुळं आता सगळी आम्ही निघालोय आपापल्या घरला. चला मित्रांनो, भेटू परत नवीन.